दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
हेरले.
हेरले. कुठली मै रेडी ही तक कुठली पैदास आहे?
ही हरियाणा पैदास आहे.
हरियाणा.
हा.
अ, कधी खरेदी आपली?
ही दोन हजार बावीसला घेतलेली आहे.
बरं, त्यावेळेला काय रेकॉर्ड वगैरे चेक केलं हिचं दूध?
रेकॉर्ड म्हणजे हिच्या आईचा मी रेकॉर्ड सत्तावीस लिटर रेकॉर्ड चेक करून ही सहा महिन्याची गाभण एक लाख दहा हजार इथं आणली आपण.
अ, हरियाणामधून हेरल्यामध्ये.
हा, हेरल्यामध्ये.
बरं, त्याच्यानंतर उपचार ग- काय कशासाठी घेतलेला आपण तक्रार?
उपचार म्हणजे हिला आठव्या महिन्यात अं, हिचं सड खालवर झालं ते म्हणजे मस्टडी म्हणजे जे थनेला रोग आलता ना काय, किंवा माने डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून त्यांचं आपण होमिओपॅथिक औषध वापरलं काय, औषध वापरल्यानंतर आपल्याला महिने एक महिन्यामध्ये आपल्याला रिझल्ट चारी कपी समान झाली त्याची.
हां. हां. एक महिन्यात गाभण काळातच रिपेरी झाली.
एक महिन्यात गाभण काळात रिपेरी झाली.
रिपेअर झाल्यानंतर मग सर्व सडातनं दूध वगैरे व्यवस्थित
तर सुद्धा मग पहिले ना आवरेज एकवीस लिटर दूध प्यायले दोन्ही टायमाचं वास पहिला रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
पहिल्यावरला रेकॉर्ड आहे तुमच्याकडे सगळा. ठीक आहे. आणि सर्वसाधारणतः मला सांगा, ते उपचार घेताना तुम्हाला खर्च किती आला?
आपला उपचार घेताना सर होमिओपॅथिकचा पाचशे रुपये खर्च आला आणि आपल्या वेटेनरीचा एक पण सोळाशे रुपये खर्च आला.
ठीक आहे. मग ते होमिओपॅथी डोस पाचशे रुपयामध्ये घातल्यावर फरक पडला का वेळ ते पावडरमध्ये फरक फरक पडला.
नाही, होमिओपॅथिक घातला फरक पडला आपल्याला, पडला हा.
ठीक आहे. मला एक सांगा दादा, आता उपचार घेत असताना लक्षणं बघून औषध आहे का डायरेक्ट फॉर्म्युला तयार आहे?
हम्म. नाही, लक्षणं बघून औषध दिलेले आहेत आपल्याला.
ह्याच्या आधी तुम्ही वापरताय होमिओपॅथी बरेच वर्ष झालं, सगळ्या डोसला रिझल्ट आहे आहे.
वापरलं आपण. आहे आहे रिझल्ट आहे सगळ्याला.
तर हे सर्वसाधारण ॲव्हरेज किती दिले आपल्याला पहिल्याला?
पहिल्या आपली सर एकवीस लिटर आवरेज आपल्याला.
एकवीस एकवीस लिटर.
हा.
आणि आता काय तक्रार आली याची?
आता ही फक्त करा वैरण भरडा खाईना हा, त्यामुळे दुधाला एकदम कमी आले हा. आठ दिवस झालं वैरण भरडा अजिबात पाणी अजिबात पिना.
त्यासाठी परत उपचार घ्यावे.
त्याच्यावर परत उपचार चालू आहे आपला.
बाकी शेतकरी जे आता इंजेक्शनमध्ये म्हणा किंवा इतरत्र जे बाहेर औषध वापरतात, पावडर, पातळ औषध, त्याचा रिझल्ट बरा वाटतोय का होमिओपॅथी औषध सोप
हा, त्याच्यात होमिओपॅथी आपला रिपोर्ट चांगला आला आहे आपल्याला.
चांगला आलाय?
हा, चांगला आला आहे.
ठीक आहे. नाव, गाव, तालुका एकदा सांगा.
माझं नाव किरण आनंदा कोरेगाव आहे, मुक्काम पोस्ट हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद दादा.
नमस्कार.